नमस्कार. अहो का इथं ऊस आहे दोनशे पासष्टचा आणि त्यातमध्ये ड्रीप बी आहे, तणनाशक फवारायचं त्यातमध्ये. अहो का इथं शेतकरी आहेत आणि ते औषध टाकायला कुठलं औषध आणलं आहे तुम्ही?
टिंजर.
टिंजर. अजून दुसरं? तर त्यांचं म्हणणं काही टिंजर आणलेलं आहे आणि ही दोनशे लिटर पाणी आहे. आणि नाव सांगा तुमचं.
ठावरे.
ठावरे. नाव काय?
आकाश.
आकाश ठावरे. किती एकर क्षेत्र आहे?
तीन एकर.
तीन एकर आहे काय? बरं बरं. दोनशे पासष्टच आहे ना ऊस?
होय.
बरं. लागवडीला खर्च किती आला अंदाज?
अं, एकरी आला की पन्नास हजार रुपयाच्या आसपास. पावणे तीन पावणे दोन लाख रुपये गेलेत माझे साडेचार एकरला.
ड्रीप सहित का?
ड्रीप लागण सगळं सगळं.
पावणे दोन लाख रुपये.
हो.
बियाणं घरचं होतं का एकत्रीचं?
एकात एकात रोप आहे.
बरं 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 बरं. अशी लागवड केलेली आहे. किती फुटी सरी आहे ही?
साडेचार.
तर ह्यांचं म्हणणं आहे साडेचार फुटी सरी आहे. आणि अं, लागवड तर काय तुम्ही ह्याच्या माणसाकडून केली असेल बाहेरच्या, बरोबर ना?
बाहेरच्या. होय.
बरं बरं. आता ही तणनाशक फवारायला लागली ती, ह्याचा रिझल्ट बघूया आपण. फवारणी करायची आता. अहो काही बाटली दिसते बघा, ह्यातमध्ये घटक बी दिलेत. कुठले कुठले घटक आहेत बघा ही, ह्या ह्याच्यावर लिहिलेलं आहे सगळं. तरी पण आज आम्ही यांची मुलाखत घेतली. नमस्कार.